बघा, मी या घरात राहिली होती आणि हेच घर मी सोडलेलं आहे. त्या घराची अवस्था आज काय झालेली आहे बघू शकता. इथं आल्या की जुन्या आठवणी ताज्या होता आणि असं खूप म्हणजे खूप डोळ्यातून अश्रू येतात की एवढ्या मेहनतीचं घर शेवटी काही वादामुळे आणि लोकांमुळे मला सोडावं लागलं. तर चला, आज आपण हे घर बघूया आणि रेल्वे स्टेशनचा एक माझ्या आयुष्यातील अनुभव.
त्या अंधार आहे आणि ट्रेनमध्ये पुरुषच दिसत आहे, त्याच्यामुळे रिस्क कोणती घेता येत नाही. आपण थोडा वेळ वेट करू आणि थोडंसं. चला फ्रेंड्स, तर आता आपण निघालेलो आहो अकोटला, रवानगी आहे आपली. चला, आता काय आहे हे बघूया जरा अकोटमध्ये जाऊन. निघालेलो आहो, मुंबईहून ट्रेन निघालेली आहे आणि लेडीज डबा आहे.
मला आतून खूप घाबरलेली होती आणि भीती पण वाटत होती. आणि मुंबईच्या माझ्या बहिणीच्या इथून मी जेव्हा निघाली तर ती मला सांगत होती की तू तिथं जा, पण अजिबात भांडण वगैरे करायचं नाही, कोणासोबत काही बोलायचं नाही, शांत राहायचं, कारण तुझ्या मागं स्वरा आणि स्वराज आहे, भांडणात काही पडलेलं नाही आहे. मी म्हटलं ठीक आहे. आणि सर्वांना मी प्रॉमिस दिलेलं होतं, त्याच्यामुळे मला तिथं जाऊन भांडणं वगैरे काही करायचं नव्हतं.
हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत उकडीचे मोदक. मला येत नाही किसायला. आज मला याचं महत्त्व समजलं. <laughs> याचं महत्त्व मला, मी विचार करत होती हे आपल्या विळीच्या समोर हे कशाला येतं, कशाला येतं. आज मला याचं महत्त्व समजलं की याचा उपयोग ना खोबरं किसायला होते. तुम्ही पण नमूद करून ठेवा ही गोष्ट. आता
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे मोहिनी की दुनिया. तर काल स्वराजचा बर्थडे जो आहे तो झालेला होता आणि आज आम्हाला अकोटला निघायचं होतं मुंबईवरून. तर इथं मी माझ्या बहिणीकडे आली होती, तर तिनेच मला इकडं बोलवून घेतलं होतं की स्वराजचा वाढदिवस आपण करूया आणि नंतर तू जा, तिथं पण अकोटला पण कोणी नाही आहे आणि पुण्याला पण तू नवीन आहे, त्याच्यामुळे स्वराजचा आमच्या इथं बर्थडे कर आणि नंतर जा. तर मला ना म्हणजे उकडीचे मोदक भरपूर आवडतात, परंतु मला परफेक्टली येत नाही, पण ताईला खूप छान पद्धतीचे उकडीचे मोदक येतात. तर त्याच्यामुळे मी तिला बोलली होती की तू पण कर आणि मला पण शिकू दे, म्हणजे रेसिपी कळू दे की ते कसे करतात, त्याच्यामुळे मला पण करता येणार. आणि सकाळपासूनच तुला थोडीशी मला भीती पण वाटत होती, कारण कसं आहे, कोणी कोणाला वाटत नाही की भांडणं मुद्दाम करायचे, परंतु कोणी जर शेपटावर पाय दिला तर कोणी चूप राहत नसते. आणि माझं एकच म्हणणं आहे की मी जर भांडणाला कंटाळून किंवा भांडणात कसं एकमेकाचं नुकसान होते, तर त्याच्यामुळे कोणाचंही नुकसान होऊ नये म्हणून मी बाहेर गावी आलेली आहे, कोणाला काही बोलत नाही आहे. तर माझा विषय पण कोणी घ्यायचा नव्हता, एवढंच मला बोलायचं होतं. तर इथं बघू शकता, यांनी ना खोबरं किसायचं असते हे आज मला पहिल्यांदा माहिती पडलं. त्याच्यानंतर अशा पद्धतीने पाणी उकळावं लागते आणि त्याच्यात थोडंसं मीठ टाकावं लागते. आणि मीठ टाकल्यानंतर हे 2 वाट्या पीठ घेतलेलं होतं तांदळाचं. तर आता आपण मोदक करूया. तर खोबरं खिसलेलं होतं ना, तर खोबरंच्या याच्यामध्ये म्हणजे गूळ वगैरे पहिलं तुपाने खोबरं भाजलं, नंतर काय गूळ वगैरे टाकला ताईने आणि नंतर त्याच्यात जायफळ टाकायचं आहे. तर आता वाफ आलेल्या पाण्यात आपण तांदळाचं पीठ टाकलेलं होतं, त्याच्यानंतर पीठ वगैरे काढून घेतलं. आणि हे रेसिपी कितीही बघितली ना, तेव्हा जेव्हा आपण हातानं करतो ना तेव्हा थोडीशी चुकतेच, म्हणजे परफेक्ट येत नाही, परंतु मी ट्राय करून बघितलेलं आहे. तर बघूया आता कसं होते कसं नाही. तर हे जे आहे ना रेसिपी हे तयार झालेली आहे, बघू शकतो. म्हणजे हे ते सारण आहे, उकडीच्या मोदकामध्ये भरायचं सारण आहे. तर यांनी स्वराजचा बड्डे वगैरे केलेला आहे. काही नाते मी आता दाखवणं बंद केलेले आहेत, कारण कसं आहे, जास्त नाते जास्त चेहरे यूट्यूबवर दाखवले ना तर नजर पण लागते आणि आपल्याविषयी काही लोकांना भडकवण्यात पण येते. त्याच्यामुळे का आपले जे आपुलकीचे आहे, जवळचे आहेत ना, त्या लोकांना न दाखवलेलेच बरं असते. तर थोडंसं मला भांडण म्हणजे भांडण होणार का, कसं होणार, काय होणार, आणि आईने ते स्पष्ट मला सांगितलेलं होतं की जर तू इथं आल्यावर भांडण करशील तर अजिबात इथं पाय देऊ नको किंवा येऊ नको. मग मी आईलाच बोलली की माझंच हक्काचं घर असून तो तर तसा बोलतोच, भांडतो, परंतु तूसुद्धा मला म्हणत आहे की तू येऊ नको असं तसं. तर इथं मी हा गोळा मळत होती की म्हणजे जो आपण पाण्यात उकळून घेतलेला होता तो. तर मला खूप वाईट वाटलं ते ऐकून, आईने मला जेव्हा म्हटलं तेव्हा. परंतु असो कोणत्या पण आईला वाटते की भावा बहिणीत भांडण होऊ नये. तर फायनली आता इथं उकडीचे मोदक तयार आहेत, तुम्ही बघू शकता. म्हणजे उकडीचे मोदक करण्यासाठी सारण वगैरे सर्व तयार आहे आणि पहिल्यांदा मी ही केलेलं आहे. आपण जे गोळा वगैरे म्हणजे हे पाण्यामध्ये उकळून घेतो ना, तर तो छान पद्धतीने मळावं लागतं, त्याच्यात पाणी वगैरे यूज करावं लागत नाही. आता बघूया घरी गेल्यानंतर जेव्हा मी करणार तेव्हा मला कळणार. तर त्याच्यानंतर आपले जे मोदक असतात ना त्याच्यात आणि याच्यात भरपूर फरक आहे. आणि मुंबईला, कोकणला हे सगळ्यात जास्त मोदक करतात. आमच्या विदर्भात हे मोदक म्हणजे खूप कमी लोकं करतात किंवा करत नाही असंच म्हटलं तरी चालेल, खूप कमी लोकं करतात. कारण ह्याची जी रेसिपी आहे हे किचकट आहे, परंतु जेव्हा आली ना तेव्हा एक नंबर आणि खायला पण एक नंबर लागतो हा उकडीचा मोदक. तर अशा पद्धतीने हे करावं लागते आणि याच्यात सारण भरावं लागते. तर अशा पद्धतीने तर आज मला निघायचं होतं आणि निघण्यासाठी मी काही ट्रॅव्हल्स वगैरे बुक केली नव्हती, कारण माझी बहीण सांगत होती की इथून मुंबईला ट्रेन जाते आणि महिलांचा एक डबा असतो, तर त्या डब्यामध्ये तू जा, म्हणजे 300 250-300 रुपये डायरेक्ट तू घरात पोहोचशील आणि तुझे तेवढेच पैसे सेविंग होतील. मी म्हटलं ठीक आहे. आता ती मला बसून देणार होती, त्याच्यामुळे मला टेन्शन नव्हतं. तर मी हातावरचा मोदक केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आतापर्यंत मी पुरणाचेच मोदक केले होते, परंतु उकडीच्या मोदकाचा करण्याचा पहिल्यांदा माझा योगायोग आलेला आहे आणि अशा पद्धतीने मी तो केलेला आहे. मला जमलेला नाही, मी आधीच सांगते. मी 3 ते 4च मोदक केले होते, ताईनेच सगळ्यात जास्त मोदक केले होते, परंतु मी ट्राय केलेला आहे. कारण कसं आहे, माणूस एकदम नाही शिकत, थोडं थोडं तो शिकत असतो. तर आज मला ट्रेनने प्रवास करायचा होता आणि लेडीज डब्यात म्हणजे लेडीज डब्यांच्या रेल्वेतील लेडीज डब्यामधला माझा जीवनातील पहिला प्रवास असे म्हटलं तरी चालेल. आणि जेव्हा आपण दूरचा प्रवास करतो ना, तेव्हा लेडीज डब्यात प्रवास करणे सोयीस्कर होते. म्हणजे कारण की एक की त्या डब्यात सर्व लेडीज असतात आणि कुठेही बसून उठून आपण जाऊ शकतो. आणि दूरच्या प्रवासात झोप खूप आवश्यक असते, परंतु मला ना प्रवासात झोप येत नाही आणि त्यातल्या त्या स्वराज असला की अजिबात येत नाही, कारण त्याला कधी पण शी सू येते आणि एक तर त्याला झोपेतून उठण्याची सवय आहे, म्हणजे तो झोपेतून असा डचकून उठतो मम्मा मम्मा करतो, त्याच्यामुळे मला एकदम असं झोप येत नाही प्रवासात. तर फायनली आता जे सर्व मोदक होते ना आमचे ते तयार झालेले आहे, तुम्ही बघू शकता. याची रील्ससुद्धा मी अपलोड करणार आहे, कारण यांना बिझनेस वगैरे त्याचा टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने सर्व मोदक तयार आहेत. चला आता आपण हे वाफून घेऊया आणि नंतर आपल्या घरी जाऊया. तर त्याच्यानंतर अशा पद्धतीने पाणी उकळून घ्यावं लागते आणि पाणी उकळून घेतल्यानंतर हे मोदक जे आहेत ना ते अशा पद्धतीने चाळणीमध्ये ठेवावे लागते आणि त्याच्यानंतर ताटाने ते झाकून ठेवायचे 10 मिनटं. आणि 10 मिनटं झाकल्यानंतर आपले मोदक उकडीचे तयार आहेत, जे की तुम्ही बघू शकता. नंतर आम्ही जेवणासोबत गरम गरम हे उकडीचे मोदक खाल्लेले आहेत. आणि उकडीचे मोदक खाल्ल्यानंतर थेट आम्ही तयारी केली जेवण केल्यानंतर आणि संध्याकाळी 7 वाजता माझी ट्रेन होती. तर फायनली माझी बहीण आली होती मला बसून द्यायला आणि तिने मला लेडीजच्या डब्यामध्ये बसून दिलेलं आहे. छानपैकी मी लास्टची सीट घेतली होती, कारण तिथं मस्तपैकी अशी थोडीशी जागा होती जिथे आपण गोदडी टाकून स्वरा आणि स्वराज मी छानपैकी झोपू शकत होती. तर माझी फ्रेंड म्हणे, मैत्रीण म्हणे की बाबा तू सगळ्यात अगोदर तिथं गोदडी टाकून दे, जेणेकरून तुझी सीट आणि जागा जाणार नाही. मग काय, ट्रेन चालू झाली. मग स्वराजला लागली भूक, तर मस्तपैकी डबा दिलेला होता ताईने, बटाट्याची भाजी, उकडीचे मोदक, भाकरी, चटणी, तर हे सर्व ताईने दिलेलं होतं. मग स्वराज म्हणे भूक लागली, तर स्वराजला सगळ्यात पहिले मी वाळून दिलं, म्हणजे तो डबा वगैरे उघडून दिला आणि स्वराज जेवायला लागला. तर इथंच आज आमचा प्रवास म्हणजे झोपून आम्हाला करावा लागणार आहे. तर त्याच्यानंतर जेवण वगैरे झालं आणि जेवण झाल्यानंतर स्वराज झोपून गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. मग मी पण जेवण केलं आणि मी पण स्वराजसोबत झोपून गेलेली होती, कारण की प्रवास दूरचा होता आणि ही सीट रिकामीच होती. परंतु आज आमचं नशीब एवढं चांगलं की मुंबई ते विदर्भ अमरावती म्हणजे नागपूर होती ट्रेन, त्याच्यामध्ये अजिबात गर्दी नव्हती आणि खूप छान आजूबाजूचे लोक मला चांगले भेटले. फायनली आम्ही उतरलो.
हॅलो फ्रेंड्स, स्वराज,
काय मम्मा?
तर आम्ही फायनली आता अकोल्यामध्ये पोहोचलेलो आहोत आणि ही आमच्या अकोटची ट्रेन लागलेली आहे, इथं दिसते ना. परंतु सध्या अंधार आहे आणि ट्रेनमध्ये पुरुषच दिसत आहेत, त्याच्यामुळे रिस्क कोणती घेता येत नाही. आपण थोडा वेळ वेट करू आणि थोडंसं उजाडलं, 6 वाजले की मग बघूया, बसूया ट्रेनमध्ये. तोपर्यंत बसा इथं. असा असते माझा एकटीचा प्रवास आहे ना बेटा?
मम्मी खाली बसलो.
माझ्याजवळ बस बेटा, ये इकडं.
मम्मा खाली बसलो. चलते चलते मम्मा प्लीज.
हां
प्लीज चलो. ते काय?
खा. तर ही ट्रेन लागलेली आहे.
तर रेल्वे स्टेशनवर आम्ही जेव्हा पोहोचलो तेव्हा अकोटची ट्रेन लागलेली होती, परंतु ट्रेनमधून पुरुषच उतरत होते आणि तिथे एक खूप दादा छान भेटले. तर ते म्हणे, ताई ट्रेनमध्ये सध्या कोणी नाही, फक्त जेंट्सच आहे आणि अंधार भरपूर आहे आणि आता फक्त 5 वाजलेले आहेत, तर तेव्हा तुम्ही थोड्या वेळाने जावा ट्रेनमध्ये, आताच जाऊ नका. तर मग आम्ही ना तिथं 5-10 मिनटं बसलो. नंतर मग तिथला जो गार्ड होता तो आला, तर तो सांगत होता की कुठं जायचं आहे. तर मी बोलली की अकोटला. तर ते बोलले ही ट्रेन 6ला आणि 7ला जाणार आहे, तुम्ही 2 तास इथं बसल्यापेक्षा तोपर्यंत तुम्ही अकोटला पोहोचता, तुम्ही या रेल्वे गेटच्या याच्यातून बाहेर जा, म्हणजे लगेच तुम्हाला अकोटची बस मिळणार, प्रायव्हेट पण मिळणार. तर मी म्हटलं ठीक आहे. मग मला जेव्हा माहिती पडलं की 7 वाजता येते, तर मी लगेच स्वराजला घेतलं, रेल्वे स्टेशनच्या बाहेर गेलो. आम्ही थोडासा चहा घेतला, स्वराजने दूध घेतलं आणि थांबलो. तर तेवढ्यात ना ट्रॅव्हल्स आलेली होती आणि ट्रॅव्हल्सने फक्त 40 रुपये तिकीट लागणार होती आणि ट्रेननं 10 रुपये लागणार होती. म्हटलं जाऊ द्या, जीवापेक्षा काही जास्त नाही आहे. तर लगेच आम्हाला बस सापडली, आम्ही त्याच्यात बसलो आणि बसमध्ये बसल्या बसल्या बिचारा स्वराज खूप थकला होता, कारण तो 4लाच उठला होता. तर मग थोड्या वेळ तो अकोटेपर्यंत झोपला आणि अकोट आल्याबरोबर मी त्याला उठवलं. खूप आतुरता होती घरी जाण्याची, कारण शेवटी फायनली मी अकोटमध्ये पोहोचली होती. परंतु आल्याबरोबर मी एकतर रात्रभर झोपली नव्हती स्वराजमुळे, तर सगळ्यात अगोदर आल्याबरोबर मी झोपलेली आहे. आणि झोपल्यानंतर मग मी घर वगैरे माझं संपूर्ण बघितलेलं आहे आणि इथं आल्यानंतर जुन्या आठवणी ताज्या होतात. तर आता इथं फक्त काय म्हणतो, गेले ते दिवस आणि राहिल्या फक्त आठवणी, असे दिवस राहिलेले आहे. तुम्ही बघू शकता माझ्या नावाची पाटी अजूनही आहे, एक्स्ट्रा सामान पण इथंच असते आणि येण्या जाण्यासाठी काही साहित्य ठेवलेले आहे. हा आहे स्वराजचा घोडा आणि हे आहे आपलं जुनं घर. तर मी आराम केला आणि नंतर सगळ्यात पहिले घरात गेली आणि इथं आल्यानंतर मग जुने सर्व दिवस मला आठवण येतात आणि तुम्हा सर्वांनासुद्धा हे घर मला दाखवायचं होतं. तर आईने आताच काही दिवसापूर्वी मी येणार आहे म्हणून स्वच्छता केलेली होती. मी सुद्धा स्वतःवर कंट्रोल केलं. 2 दिवस तर माझे इथं मस्त गेलेले आहे आणि शनिवारी लगेच मी निघणार पण आहे, कारण आपल्यासाठी माहेर पण आता फक्त 2 दिवसासाठी पाहुण्यासारखं राहिलेलं आहे. तर हे आहे स्वराजची कलाकारी जे इथं असताना होती, बघू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर.